तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत ना. स. तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेली आठवण, याचा भाग तिसरा. स्वामींनी मला बोलावून अनुग्रह द्यावा अशी मला यावेळी तळमळ लागली होती. सद्गुरू हे भक्तांचं अंतःकरण जाणणारे, त्यांनी हे बरोबर हेरून 12 डिसेंबर 1970 रोजी दत्तजयंतीच्या पवित्र दिवशी दुपारी बरोबर 3:30 वाजता मला एकट्याला बोलावून जवळच्या बाकावर बसावयास सांगितलं. सोहम महामंत्राची प्रक्रिया समजावली. प्राणायामाद्वारे तो कसा करावा हे स्वतः सोहम स्मरण करून दाखवलं आणि माझ्याकडून तो करून घेतला. रोज काही वेळ साधना करीत चला. अंगवळणी पडल्यानं साधना सुलभ होते. इंद्रियांना वळण लागतं, जाग येते. पुढचं या संबंधीचं मार्गदर्शन पुण्यालाच श्रेष्ठ साधक बाळासाहेब वाकडे यांच्याकडून मिळेल असं सावकाश सांगितलं. मग मी धाडस करून विचारलं, स्वामी, माझ्या लेखनाला चैतन्य लाभावं, प्रासादिकपणाचं तेज चढावं, लेखन स्वांतः सुखाय तसंच वाचकांना प्रसन्नता, मांगल्य आणि मार्गदर्शन मिळवून देण्याचं सामर्थ्य त्यात असावं, ह्यासाठी आपले आशीर्वाद मिळावेत. स्वामी क्षणभर थांबले, गंभीर झाले आणि दुसऱ्याच क्षणी इंग्रजीत मोठ्यानं म्हणाले, Remember, when you are writing, it is not you, but you are writing through thy hand. Remember, when you are thinking, it is not you, but you are thinking through thy mind.
And it is through his heart that you are feeling and getting inspired through his grace and love. असा भाव निर्माण झाल्यावर तुमच्या हस्ते लेखणीतून जे जे उतरलं जाईल त्यात प्रसन्नता, मांगल्य, चैतन्य, प्रासादिकपणा आवश्यक ते सर्व येत राहील. तुमचा समर्पण भाव जसजसा जागृत होईल, वाढत जाईल, तसतसं तुमचं लेखन हे तुमचं न राहता त्या परमात्म्याच्या इच्छेचं आणि शक्तीचं स्वरूप असं प्रकटेल. अमृतधाराच्या पान नंबर 33मध्ये स्वामींनी जगन्मातेजवळ अशीच प्रार्थना केली होती, त्याचं स्मरण झालं. अनुग्रह लाभला, मार्गदर्शन मिळालं, प्रसाद घेतला, मन प्रसन्न झालं, मनाचं उन्नयन झालं, चित्ताला स्थिरता आली, विश्वास दृढावला, श्रद्धा, भक्ती, समर्पण भाव जडला, अंतःकरण भारावलं, कर जुळले, उदात्त विचारानं भारावून गेलो आणि स्वामींच्या चरणी साष्टांग नमस्कार करून जे जे आणलं होतं ते समर्पण केलं. त्यात माझी काही पुस्तकं, श्री सोमण यांनी दिलेला मेहेरबाबांचा फोटो, श्री अरविंद माताजींची छायाचित्र इत्यादी होतं. त्या सर्वांचा स्वीकार स्वामींनी प्रसन्न मनानं, सुहास्य वदनानं केला. स्वामींनी आम्हा सर्वांची आस्थापूर्वक चौकशी केली, व्यवस्था कशी झाली हे विचारलं आणि निरोप दिला. आपणाकडं भेटीस येणाऱ्या प्रत्येकाकडं त्यांचं बारकाईनं लक्ष असे. कोणतीही व्यावहारिक अडचण, सांसारिक व्यथा दर्शनेच्छू मंडळींनी व्यक्त केली की स्वामी शांतपणे ती ऐकून घेत आणि म्हणत, साधनी असावे तत्पर, संकटी न संडावा धीर, सोहम स्मरणे वारंवार, निजांतर चोखाळावे. अशा या साक्षात्कारी महापुरुषाचं दर्शन दोनदा पुरेपूर घडलं आणि मन शांत झालं. वारंवार भेटीला जाण्याची तळमळ निमाली. पुढं त्यांच्या अखेरच्या दिवसात आणि ते परमधामास गेल्यावरही पावसला जाता आलं नाही, पण त्याची खंत वाटली नाही.
त्यांचं स्मरण होताच त्यांचं दर्शन घडे. त्यांच्या समाधी सोहळ्याचं चित्र मनश्चक्षुपुढं सतत तरळत होतं. एकदा मनाला विषण्णता आली तेव्हा स्वामींना शरण जाऊन तळमळीनं लिहिलं, स्वामी, कृतज्ञता, प्रेम, श्रद्धा, विश्वास समाजातून लोप पावली की काय असं वाटतंय. मन उद्विग्न होतं. स्नेही, नातलग, सगळे सोयरे असे का वागतात कळतच नाही. स्वामींनी उत्तर दिलं, स्वभाव बदलता येत नाहीत, परिस्थिती बदलता येत नाही, मग आपणच विवेकानं बदलायचं. तसं बदलण्याचं सामर्थ्य, सहन करण्याचं धैर्य आणि शक्ती तो भगवंत आपल्या भक्तांना देतो. ती त्याचीच कृपा असं मानून वागायचं. असो द्यावे चित्त प्रसन्न, भगवंती निष्ठापूर्ण, तो संकटी सत्वर धावून देई संरक्षण निजभक्ता. निजभक्ता घेऊनी जवळी, कृपाकटाक्षे कुरवाळी, जेथींचा तेथे नेऊनी घाली, आनंद मेळी स्वरूपाच्या. पुण्याच्या श्रीयुत ना. स. तथा नाना करंदीकर यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग तिसरा. उद्याच्या भागात आपण या आठवणीचा भाग चौथा ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.